मुल जन्माला घाला, चाळीस हजार कमवा. जन्मदर वाढवण्यासाठी चीन सरकारची ऑफर. जन्मदर वाढवण्यासाठी सरकारची धडपड. दोन हजार तेवीस पर्यंत लोकसंख्येच्या बाबतीत पहिल्या क्रमांकावर असलेला चीन आता घटत्या जन्मदरामुळे चिंतेत सापडलाय. देशातला जन्मदर पुन्हा वाढावा यासाठी चीन सरकारनं देशातल्या जोडप्यांना मुलं जन्माला घालण्याचं आवाहन केलंय. इतकंच नाही तर त्यांना ऑफरही देऊ केली आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून जन्मलेल्या प्रत्येक मुलासाठी पालकांना तीन वर्ष दरवर्षी छत्तीसशे युआन म्हणजे चाळीस हजार रुपये देण्याचं इथल्या सरकारनं जाहीर केलंय. म्हणजेच एका मुलासाठी तीन वर्षात एक लाख वीस हजार रुपये मिळणार आहेत. एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये चीनचे तत्कालीन नेते डँग शिओपिंग यांनी जन्मदर नियंत्रणासाठी वन Child Policy लागू केली होती. त्या अंतर्गत एका कुटुंबात फक्त एकच मूल जन्माला घालण्याचा नियम होता. या नियमाचं उल्लंघन केल्यास कडक दंडही बसवण्यात आला. मात्र चार दशकांनंतर चीन सरकारनं या नियमालाच फाटा देत उलटा निर्णय घेतलाय. आता पालकांना मुलांसाठी आर्थिक सहाय्य देऊन जन्मदर वाढवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. युआवा पॉप्युलेशन रिसर्च इन्स्टिट्यूटच्या एका अभ्यासानुसार चीनमध्ये एका मुलाला अठरा वर्ष वाढवण्यासाठी सरासरी पंच्याहत्तर हजार डॉलर इतका खर्च येतो. हा खर्च दरडोई उत्पन्नाच्या सहा पटीहून अधिक आहे. शांघाय आणि बीजिंग सारख्या मोठ्या शहरांमध्ये ही किंमत आणखी जास्त आहे. मुलं जन्माला घालण्याबाबत चीनी दाम्पत्य उदासीन आहेत. सध्या चीनमधील लाईफ फ्लॅट ही संकल्पना खूप चर्चेत आहे. काही तरुण स्वतःच्या मानसिक आरोग्याचा विचार करून लग्न, मुलं जन्माला घालणं किंवा दत्तक घेणं यापासून अंतर ठेवतायत. या लाईफ फ्लॅट पिढीला सरकारचं जन्मदर वाढवण्याचं धोरण पटत नाही. दोन हजार सोळा मध्ये चीन सरकारनं वन Child Policy संपवल्यानंतरही जन्मदर वाढलेला नाही. उलट गेल्या काही वर्षात जन्मदरात घट झाली आहे. देशातील वयोवृद्ध लोकसंख्येत वाढ झाली आहे. त्याचा थेट परिणाम देशाच्या उत्पादकतेवर होतोय. त्यामुळे सरकारनं मुलं जन्माला घालण्यासाठी देऊ केलेला बोनस तरुण पिढी नाकारण्याची जास्त शक्यता आहे. Bureau report, Saam T V news.